झाला छत देऊ. छत कंप्लीट झालं आहे. आता हे अडकवायचं लय झाले ना. कुठे अडकवत होती? माग.
कुठे?
माग नाही.
माग काय करायचं आहे?
लय झाले.
अडकवा तिथं.
जागा नाही पुढं.
मोहर इथे घेऊया. मिरचीची रांग लागली ते ती डबल झाली.
हो का, इथं हे अडकव.
इथे एक
हो बाबू. दीदी.
कुठं?
पाय ही सर.
स्टूल सर. आता ही अजून एक इकडं आहे. दोन आहे ती.
मिरचीचीच रांग लय झाली ना.
असू द्या.
आता हायच तर शिल्लक आहे आपल्याला. <laughs> लोकांना नसतंय अडकवायला, आपल्याला लय सगळं लग्नातलं आहे माझ्या.
बरं, ओके. आता काय झालंय? झुंबर इथं बांधावा एक व्यवस्थित.
हा, तिथे एक आणि पुढे एक झुंबर.
आण ग बाळे.
तिकडे झुंबर आणता.
हा.
एक एक आणि ती फुटते.
झुंबर नाही त्या.
व्हिडिओ चालू आहे. <laughs> झाला छत्तर. पुढे एक ही साडी ही करायची आहे. झाला, परत आडण्या बांधायच्या. अजून लय काम आहे. आवरा पटपट.
ते एक मोहर अडकावा बाबा. होय रे.
हम्म?
एक एक कुठं अडकावा हे मोठा?
ती मोठं आहे ती.
मध्ये.
ही मोठा आहे.
हा.
मध्ये लय
अजून एक हाय
लय वजन आहे.
खाली होते का?
मोठा बाबा. बाबा, अजून एक हाय मोठा.
इथं बांधूया त्या ताराला मोठा, हे बारका मध्ये, नाही तर ही योग्य हे जोडणा खाली येतोय मग.
हा, पुढे एक पडदा येतोय असं. हा,
इथं अडकव डायरेक्ट त्याला बांधून तिकडे धरून. भाऊ.
ती लय जाड आहे, वजन आहे त्यात जास्त. त्या वर्षी तुटलंच होतं गेल्या वर्षी.
ओ बाबा, दाखव इकडे.
काय हे असं लय अडकवाय सगळं जास्त आहे.
त्यातल्या माग माग लावायचं लक्ष्मी आणून दाखव.
हे झुंबर त्याच्या आडनं दिसूनच येत नाही मग.
कोणचा?
ती.
तिथं मध्ये लावायचा हे वजन आहे.
दिसून येत नाही हे आणि ती सेमच होती एका मागे.
इकडे इकडे लावू दे.
हा.
इकडे आणि इकडे झुंबर.
हा.
पण कसं बांधणार?
उलट मध्ये लावण्यापेक्षा साईडला एक नंबर दिसतंय ना.
हा आणि
तिथे एक, तिथे एक. हा.
लावा.
अजून एक आणलं.
हे बघू, दोन आहे ती ना.
अगं मागं लावायची तिथे आहे.
हा, असली दोन आहेत.
दोन आहे ते.
मागं तर ओळखूच येत नाही त्याचा आणि त्याचा कलर मॅच.
ओळखू येतंय.
काय बोलते, कलर येत नाही.
बर, कसलं मस्त आहे. हे सगळं माझ्या लग्नात दिलेलं आहे बघा मित्रांनो. यांचं पहिलं काय सुद्धा नाही. चार बाहुले आहेत ते तेवढं. <laughs> सगळं अडकवायचं जास्त दिले.
धरा अजून एक धरा धरा धरा.
बघ.
धरा. अजून आणते, अजून आणते. अजून एक आहे बाबा मोठा झुंबर आणि तसला अजून आहे.
काय?
काय कसलं आहे की ते?
नीट करा की सगळं.
अरे उलट झाले.
उलट झालंय की, उलटच केलं की आपण.
लय भारी दिसतंय ना ते.
हा.
सगळं दोघांना आहे. इकडचीला असलं, तिकडचीला तसलं काय.
दुसरं काय आहे आता?
पप्पा असलं तर बघ हे झुंबर.
झुंबर.
इकडं तिकडं लावा.
झुंबर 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 आता कुठं बांधायचा?
झोपाळा हाय की. ती लास्टला आहे ती आधी कशाला आणले?
ए बडे, तिला का त्याचा लय कुसळा नाही, ती मोर बांधतोय ते तू.
लास्टला. लास्टला.
दुसरं बघ काय आहे का. हे पोरा, कातर लागेल बाबया.
कात्री घ्या त्याच्यापासून.
कातर लागेल, कातर लागेल, कातर बाबया.
तुझं काय आहे रे मधी मधी? ओमू, तुझं काय असतंय मधी मधी? त्याला घ्यायचंय ग.
हाय का?
हे झुंबर साईडलाच लागते इथे.
एका मागे एक दिसूनच येत नाही बघा पुढनं. दोन्ही एका मागे एक स्पष्ट मागचा दिस.
एका मागचं काय नाही समज, म्हणूनच म्हणलो तुम्ही आहे का तुला एक इथं बांधाव आणि एक इकडे एक आणि इकडे एक.
तसंच बांधा. थांबा, दुसरं आहे का बघते.
हम्म.
एक नंबर दिसतंय ते. इथे एक बांधूया, ही काढूया, ही मध्ये टाकू इकडे. हे झुंबर यात घालूया, बरोबर.
हम्म.
काढू दोन्ही झुंबर साईडला चांगलं दिसते दोन्ही.
अजून ते तसलं आहे कृष्णाचं तर आंब्या लय आहे काय?
ते बांधून कोपऱ्यात.
पिल्लू पडशील रे, धरून उभार नको. कुकडे अरे खाली बस बरं. प्रिया कुठे गेली का? ओम पडायला तो पडला.
अजून आडण्या बांधायचे, त्या लाइटिंग बांधायचे हे अगोदरच, नंतर आडण्या बांधा.
संपलं झुंबर.
दोनच झुंबर आहेत आणि असलं ते आहे. परत तसलं आहे की ते कृष्णाचं तांब्याचं ते कलश काय
हा ती आणि जाते तर ते. अगं बाप्पा, ही झाडे.
झाड नका हातात हातात नसते ते बाय.
ती लास्टला प्रिया आणू नको, पायऱ्यांवर असते ती.
मग सगळं आणून
त्याला पिन होती ना पहिली,
ते कुठं आहे?
सगळ्याला पिनं लावलेले होते की मी. तिथं ठेवू नको प्रिया, ती फुटते ग पडदा. ओम पाशी देऊच नको, जा ठेवून यायचं बॉक्समध्ये, लास्टला लावायचं, देऊच नको.
चाल. ही तर किती मस्त आहे.
हां वा
ह्याच्यात असंच आहे.
मस्त आहे. हे पण आपलं ह्याच्यातलंच आहे सगळं मस्त.
लग्न
हे सुबड्या हे धर हातात.
दुसरं झालं.
झुंबर लय छान आहेत, ही तर लय मस्त आहे, त्यात वजन जास्त आहे पण
थोडी तू
हे पण छान.
लाइटिंग त्याच्यामधनं हे केली ना लय छान चमकते.
ती दोरी दे, पडले फुटल.
लाइटिंग त्या झुंबरमधनं हे करायची थोडी चमकते, म्हणजे भारी दिसते.
हे मोठं आहे जास्त.
ह्यात तू जास्त वजन आहे.
हा.
त्यावेळेस गेल्या वर्षी पडला होता तो, म्हणजे पिन लावलेली ही झाली वजनानं.
खाली पडले. हे लय मला आवडलं. निसट सगळं निसट
छान आहे ती. तिथं लावू. आणि झोपाळा आहे की ते लावायचं
झोपायला मम्मा त्याच्यात काय पाहिजे नाही.
त्यात भावला ते
गुलाबी बाहुला होता की त्याच्यावर मॅचिंग होते. काय माहिती.
बेडमध्ये त्या कपाटात वाटतं ती भावला नवीन.
इथं राहू दे दोन्ही, काय अडचण येत नाही पुढं.
हां
हे हे इकडे का लावू?
राहू द्या, राहू द्या.
हा ती कुठं आहे कुंभ? कुठं आहे कुंभ?
कुंभ आहे का ती?
दूर आहे दूर. बाबा ते मध्ये तिथं अडकवा.
कुंभ दुसरा आहे तसला कल हे
हा.
दिसूनच येत नाही बघ.
साईडला अडकाव आहे इथं.
नाही चांगलं दिसत पप्पा, इथंच अडकवाय पाहिजे होता झुंबरच्या जागी.
पुढं काहीच नाही गिरात तिथे.
हे इथं अडकाव मध्ये.
हा, पुढं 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 इथं.
पुढं ह्याच्या पुढं, झुंबरच्या पुढं,
हा हा.
इथंच अडकवा पप्पा.
नाहीतर इकडं
अरे इथंच कोपऱ्यात असते ती.
बरं अडकाव तिथं. अजून ती झोपाळा नाही, सगळं मागच होते शोन पुढच्या पडद्याला.
हा, तिथं झोपा अडकवा.
पुढं काय करत आहे? मोहर मागच बघत असते ते, मोहर काय
बरं
म्हणजे झुंबर काढू का नगर
नको.
झुंबर मला मध्येच वाटत.
कडेला घेतोय त्याला.
हां
हा, इकडं इकडं होतंय आणि ती मध्ये लावा तिथं.
इधर ते बघू
काय
इकडं.
तिथे ते अजून राहिलेच की अडकाळ
याला पेन होती की?
नाही त्याला नाही.
पडली काय?
प्रत्येकाला पिना लावलेली आहे. त्याला खेळायला दे घेते मग. हे 2 मिनिटं झालं, परत दाखवू बाकीचं सगळं पूर्ण झालं.
काय? काढू दे का नाही?
काय झुंबर साईडला?
हे झुंबर काढून ह्याच्यात लावू दे.
हां, राहू द्या. मध्ये मध्ये
सरक मला बघू दे जरा.
ते इकडं बांधला.
झोप.
मध्ये चांगला दिसत नव्हता का? दोन्ही साईडला दोन झालं. आता ती मध्ये घाल.
ती तिथं लावा, ही लावा नाही तर.
पिल्लू काय खाल्ले? ए प्रिया, ओम पशी जागे अगं. त्याच्यावर ना अगोदर हे टाकावं लागते पडदा, मग पुन्हा बांधायचं.
बघा, हे टाका पडदा असला.
बघा तेच तोपर्यंत
आंबट खाऊ.
पडदा टाकला म्हणजे झालं.
टोमॅटो खायलाय आंबट.
आंबट.
प्लास्टिक.
हे भाऊ.
रिअल टोमॅटो आहे किती.
हे हे
अजून हायच. ह्याला कुठं अडकवता होता?
जागाच नाही.
आपलं कसं होतंय, जागा पूर्ण पसरत नाही.
सगळं.
ते हे दे, चोपाळा दे.
पुढं काय करता मग? पुढं काहीच नको.
का आले का आता अजून कुठे येऊ?
ती माकड आणि किती आहे? भाऊला भाऊला दिदडे त्यात ठेवायला मॅचिंगचा. त्याच्यात माकड होतं लग्नात ह्याच्यात झोपा. पण ती माकड जुनं झाले आता, म्हणून आता भाऊला नवीन ठेवायचा दुसरा. कपाटात आहे का तिकडे? कपाटात इकडल्या साईडच्या अलीकडल्या. तुम्ही हे करता जुने जुना आहे की तुम्हाला खेळायला, म्हणून ते ठेवले. काढलेला ना वर भाऊला खेळायला? त्या जाळीमध्ये तू ठेवलाय वाटतं. राहू दे, नंतर ठेवूया उद्या बघ. ह्यात ठेवायचं आहे अजून भाऊला. टाटा.
सगळ्यांना बाय कर.
इथं पसारा सगळा मांडलाय आमचा गॅस फीस आतला.
हॉलमध्ये सगळं मांडलं.
आता तिथं स्वयंपाकच्या खोलीत लक्ष्मी येते म्हटल्यावर.
फिरता बल्ब आणलं की चांगलं आहे का पण नवीन आहे?
चांगलं आहे होती बघा ती आहे की मी नीट ठेवलेला बॉक्समध्ये. ठीक आहे.
बॉक्स मध्ये नीट ठेवलं मग हाय.
चालू आहे ती, गेल्या वर्षी चालू होता. ठीक आहे, त्याला सगळं.
बाय.
आहे बच्चा.
थांब, मी डेकोरेशन दाखवते आधी.
बघा मित्रांनो, आता लाइटिंग ती छत ती झाला आहे. आता फक्त साड्या ती लेसवायच्या आहेत. ही व्हिडिओ आडण्या बसवायच्या आहेत.
आडण्या बसवायच्या त्या.
अजून ही व्हिडिओ लय मोठा होईल, त्यामुळं आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवू.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
जरा
बाय.
झाली लाइटिंग लावून अजून.
आता बघा मित्रांनो, आमची लाईटिंग लावून झाली आहे. आता मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमचा उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. हा ब्लॉग खूप आपला मोठा होईल, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ बघा.